नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण माझ्या शेतामध्ये जे जे व्हेरायटी आपण लावलेल्या आहेत त्या संपूर्ण व्हेरायटी आपण एकाच व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण बघणार आहोत MAUS 725 जे की परभणी विद्यापीठाची आहे आणि ही व्हेरायटी साधारण 93 ते 95 दिवसामध्ये काढण्यासाठी येत असते. मागच्या वर्षी आपण ही 97 दिवशी काढली होती. 2-3 दिवस उशिरासुद्धा होऊ शकतात, कारण की पाणी जर कंटिन्यू जर लागून असेल तर. तर सध्याची कंडिशन आहे साधारण 77 ते 78 दिवसाचा हा प्लॉट आहे MAUS 725चा. आणि पाहू शकता साधारण 70-80% शेंगा भरलेल्या आहेत आणि चार दाण्याचं प्रमाण जे आहे या व्हेरायटीमध्ये आपल्याला साधारण 20-25% चार दाण्याच्या शेंगा याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. अशी ही व्हेरायटी आहे. आणि याचा आपण अंतर घेतलेलं आहे 4 फुटाच्या बेडवर 3 लाईनी, हा प्रयोग याच्यामध्ये आपण केलेला आहे. आणि एकरी बियाणे आपण वापरलेलं आहे 25 किलो. जमीन हलकी असल्यामुळे आपण एकरी 25 किलो टोकनसुद्धा टाकतो, कारण याच्यामध्ये जर बियाणे जर कमी वापरलं तर पिकाची वाढ याच्यामध्ये होत नाही, म्हणून आपण एकरी 25 किलोचा जो प्रयोग आहे मागील 2 वर्षापासून याच्यामध्ये करत आहोत. पाहू शकता एकदम जबरदस्त व्हेरायटी आहे. याच्यामध्ये सुद्धा येलो मोजाकचा अटॅक एकदम कमी दिसते आपल्याला. आहे येलो मोजाक परंतु एकदम कमीमध्ये मोडते, साधारण 0.00मध्ये येलो मोजाक असेल याच्यामध्ये. तर याच्यामध्ये आपण येलो मोजाक झाडं उपटून टाकण्याची आपल्याला यावर्षी काही वेळ आली नाही, कारण की येलो मोजाक याच्यामध्ये पसरलासुद्धा नाही आहे. तर अशा पद्धतीची ही MAUS 725 ही व्हेरायटी आहे. शेंगाचं प्रमाण भरपूर आहे याला, पाहू शकता. टप्पूर दाणे आहेत, एकदम चमकदार दाणे असतात त्याचे आणि उत्पादनामध्ये सुद्धा जबरदस्त आहे. साधारण एक हेक्टरी उत्पादन जे आहे हे विद्यापीठाचं हेक्टरी उत्पादन साधारण 25 ते 28 क्विंटलपर्यंत पर हेक्टरचे उत्पादन कंपनीचं विद्यापीठाचं आहे. आपण हीच व्हेरायटी मागच्या वर्षी साधारण एकरी 13 क्विंटल उत्पादन काढलं होतं आपण याचं. तर नियोजन व्यवस्थित पद्धतीने जर केलं तर उत्पादन जबरदस्त देणारी व्हेरायटी MAUS 725 आहे. तर मित्रांनो ही व्हेरायटी आहे RVSM 1210. तर ही व्हेरायटी साधारण 95 दिवसामध्ये येणारी व्हेरायटी आहे. 95 ते 100 दिवसामध्ये कापण्यासाठी येत असते. आणि या व्हेरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे साधारण याला 4 दाण्याचं प्रमाण आहे. हे साधारण 40 ते 50% जे दाणे आहेत हे आपल्याला 4 दाण्याचे या ठिकाणी बघायला मिळतात. आणि ही रोग प्रतिकारशक्ती याची सर्वात जास्त दिसते आपल्याला. याच्यामध्ये येलो मोजॅक असू द्या किंवा मग चारकोल रॉट असू द्या, याच्यामध्ये अटॅक अजिबात दिसत नाही. आतापर्यंत त्याच्यामध्ये आपल्याला आत्तापासून म्हणजे लागवडीपासून एकही झाड याच्यामध्ये येलो मोजॅक दिसलं नाही आहे. हे याचं विशेष म्हणता येईल आपल्याला. 4 दाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे व्हेरायटी जबरदस्त आहे. आणि कमी उंचीवाली जे शेतकरी साधारण पेरणी पद्धतीमध्ये 1.25 फुटामध्ये पेरणी करतात किंवा मग 4 फुटाच्या बेडवर 3 लाईनी जो प्रयोग करतात त्यांच्यासाठी ही व्हेरायटी जबरदस्त ठरू शकते, कारण की याच्यामध्ये उंची जी आहे ही एकदम गुडघ्यापर्यंत आहे आणि फुटवासुद्धा जबरदस्त दिसते याला.
आणि चार दाणे आपण जेणेकरून विशेष करून चार दाण्याचं जी सांगतो, सर्वात जास्त जी आहे चार दाण्याच्या प्रमाणाच्यामध्ये दिसते. ही आपण साधारण 2.5 एकर क्षेत्रामध्ये व्हेरायटी लावलेली आहे. तर ही व्हेरायटी आहे साधारण 105 दिवसामध्ये येणारी आणि येलो मोजॅक, आकस्मिक मर याला सहनशील जी व्हेरायटी म्हणतो आपण, ही RVSM 1135 आहे. तर ही आपण मागच्या वर्षीसुद्धा लावली होती. तर ही आपण केलेली आहे बटे शेतामध्ये, साधारण 4.5 एकर क्षेत्रामध्ये असेल हे. तर 4 फुटाच्या बेडवर 3 लाईनी याचा प्रयोग आपण केलेला आहे. ह्याची हाईट असेल साधारण मांडीपर्यंत, उंची वगैरे चांगली होती RVSM 1135ची. फुटवा खूप जास्त जबरदस्त राहतो याला. आणि सध्याची अवस्था आहे ही 80 दिवसाची व्हेरायटी सध्याला आपल्याला दिसते. फुटवा वगैरे खूप जबरदस्त आहे या व्हेरायटीला. बुडापासून फुटवा दिसते. 105 दिवसामध्ये येणारी व्हेरायटी. शेवटी दाणे, शेवटी झाड जे आहे थोडंसं हिरवं राहते. एक फक्त थोडासा प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये, परंतु उत्पादनामध्ये जबरदस्त व्हेरायटी आहे. पाहू शकता शेंगाचं प्रमाण वगैरे, मोक्कार शेंगा आहे त्याला, मोक्कार पाहू शकता, जबरदस्त एकदम बुडापासून शेंगा तर शेंड्यापर्यंत प्रत्येक झाडाला सारख्या शेंगा आहे त्याला. मधल्या झाडासुद्धा तेवढेच आहेत जेवढे बाहेर आहेत. अशा पद्धतीची ही व्हेरायटी आहे.